नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या स्वागत आणि मी Ashik gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik YouTube channel. मित्रांनो, आता आपले डहाणू सागरनाका इकडं आहो. तुम्हाला माहिती गेल्या वर्षी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आपण या ठिकाणी साजरा केलेला होता. यावर्षी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने साजरा करणार आहोत. आणि तसेच जे काय पालघर जिल्ह्यातील सर्व यूट्यूब कलाकार आहेत ते पण या ठिकाणी येणार आहेत. गेल्या वर्षी पण या ठिकाणी आलेले होते आणि या वर्षी पण सुद्धा येणार होते. गेल्या वर्षी पब्लिक भरपूर होती. हा जो स्टेशनकडे रस्ता जातो तो पूर्ण भरलेला होता आणि हा जो काय कासाकडे रस्ता जातो तो पण पूर्ण भरलेला होता. यावर्षी त्याहून जास्त जॅम होणार आहे आणि पूर्ण गर्दी राहणार आहे या ठिकाणी. तर तुम्ही पण या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आणि यावर्षी जो काय गेल्या वर्षी स्टेज बनवलेला होता तो थोडासा लहान होता, पण यावर्षी त्याचे दुप्पट मोठा बनवणार आहे. आणि या ठिकाणी स्टेज वगैरे बनवायला चालू केलेला आहे. तर थोडक्याशी तुम्हाला जो काय स्टेज बनवायला चालू आहे तो थोडक्याशी तुम्हाला मी दाखवतो. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू करूया. आपण सध्या डहाणू सागरनाका या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जागतिक आदिवासी दिन आपण डहाणू सागरनाका साजरा करतोय आमदार विनोद निकोले यांचे नेतृत्वाखाली. तर जो काय स्टेज आहे तो स्टेज या ठिकाणी चालू आहे बनवायला. या ठिकाणी हा बघा, हा सर्व स्टेज बनवायला जो गेल्या वर्षी होता ना त्याच्यापेक्षा मोठा यावर्षी बनवणार आहेत. तर इथेपर्यंत पूर्ण या ठिकाणी पर्यंत पूर्ण बनवणार आहे. आणि पूर्ण हा जो काय एरिया आहे तो रस्ता, हा रस्ता पूर्ण गेल्या वर्षी पूर्ण म्हणजे पूर्ण जॅम झालेला होता. यावर्षी जी काय यावर्षी पूर्ण म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी पब्लिक जास्त राहणार आहेत, कारण आपले जे काय पालघर जिल्ह्याचे कलाकार आहेत, यूट्यूब कलाकार, ते पण या ठिकाणी सर्व येणार आहेत या ठिकाणी. तर तुम्ही पण या ठिकाणी आपला जागतिक आदिवासी दिन आहे आणि तुम्ही सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तर तुम्हाला थोडक्याशी या कार्यक्रम जो काही स्टेज आहे तो बनवायला सुरुवात आहे, तो थोडक्याशी तुम्हाला मी दाखवतो.
नाही का काय नाही प्यायची मी ते.
मला पण द्यायची हा, तुम्ही देत नाही मला. छोटू.
अभी कसं पहिले निकाल.
स्टेजवर चढतो का तो?